विनायक राऊतजी आपल्यासोबत होते सध्या, ज्यांना पुन्हा एकदा आता लोकसभेसाठी संधी दिली गेली आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडून. साधारण 15 ते 16 नावं ठाकरेंच्या शिवसेनेकडून समोर येत आहेत. आता विद्यमान 5 खासदार आहेत ज्यांना पुन्हा एकदा संधी दिली गेलेली आहे. काही नवे चेहरे पाहायला मिळत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुद्धा या निवडणुकीसाठी धक्कातंत्र वापरलं गेल्याचं पाहायला मिळतंय. काही नवीन नावं आपल्याला यादीमध्ये दिसत आहेत आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्या त्या जागांवरची नावं सुद्धा येत्या 1 ते 2 दिवसात समोर येतील असं ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आपल्याला सांगतात. त्याच्यामुळे निश्चित ती नावं आता कुठली असतील हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ही पहिलीच निवडणूक अशा पद्धतीने होती आणि त्याच्यामुळे विशेषतः आता कुणाला संधी दिली गेली आहे हे पाहणं औत्सुक्याचं आहे. अजूनही काही नावं समोर यायची आहेत. सध्या ही 15 ते 16 नावं समोर येत आहेत, मात्र आणखी काही उर्वरित नावं आहेत जी समोर येणं बाकी आहे. त्या दृष्टीनं नेमक्या अधिकृत कुठल्या नावांची घोषणा होतीये हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, ही नावं समोर येताना आपण बघतोय आणि काय नेमके तपशील आहेत या संदर्भात, आता काय नेमकं नाशिकमध्ये या संदर्भातलं वातावरण मतदारसंघात पाहायला मिळतंय?
रिद्धी, खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की विजय करंजकर यांचं नाव चर्चेत होतं. नाशिक महाविकास आघाडीची आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडनं त्यांना उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात होतं.
हम्म
मात्र नंतरच्या काळामध्ये विजय करंजकर यांचं नाव मागे पडलं आणि राजाभाऊ वाजे जे सिन्नरचे माजी आमदार आहेत त्यांचं नाव चर्चेत आलं.
हम्म
त्यांना चाल देण्याचा प्रयत्न किंवा त्यांच्याबाबतची चाचपणी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुरू झाली होती आणि आजच्या दिवशी जी यादी जाहीर झालेली आहे त्यामध्ये त्यांचं नाव यामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
खरं तर मराठा बहुल मतदारसंघ असलेले जे विभाग आहे त्यापैकी नाशिक हा एक मतदारसंघ आहे आणि त्यापैकीच सिन्नरचा जो मोठ्या प्रमाणात मतदार आहे त्या मतदारांमधूनच राजाभाऊ वाजे यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि त्यामध्ये सिन्नरचे ते माजी आमदार राहिलेले आहेत.
हम्म हम्म
मोठा जनसंपर्क त्यांचा आहे. दांडगा जनसंपर्क असल्यामुळे त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडनं चाल देण्यात आलेली आहे आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेकडनं राजाभाऊ वाजे हे उमेदवार असतील आणि आता महायुतीकडनं उमेदवारी नेमकी कोणाची जाहीर होती हे बघावं लागेल. मात्र सध्या तरी महाविकास आघाडीकडनं नाशिकच्या उमेदवाराची घोषणा झाली आणि आता राजाभाऊ वाजे हे निवडणुकीच्या आखाड्यात आपल्याला पाहायला मिळते.
हम्म हम्म जी निश्चित. किरण, धन्यवाद दिलेल्या या तपशिलांसाठी. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या नावाची ही घोषणा झाली आहे. एक प्राथमिक पहिली यादी समोर आली आहे. आणखी काही नावं येणं बाकी आहे. मात्र आता ठिकठिकाणी आपल्या जर का नेत्याचं नाव घोषित झालं असेल तर निश्चित त्या त्या मतदारसंघांमध्ये कार्यकर्त्यांची सुद्धा आता लगबग सुरू होईल. प्रचारासंदर्भातल्या रणनीती ठरणं, कशा पद्धतीने निवडणुकीत आपल्याला काम करायचंय याबाबतची सगळी लगबग आता निश्चित सुरू होताना पाहायला मिळेल. मुंबईतून 4 उमेदवारांच्या नावाची घोषणा ही ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आली आहे. दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाईंना उमेदवारी दिली गेलेली आहे.
त्याचबरोबर मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत यांना संधी आहे. ठाण्यातून राजन विचारे यांना उमेदवारी दिली गेली आहे. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकरांना तिकीट दिलं गेलंय. 17 उमेदवारांच्या नावाची घोषणा झालेली आहे. तिकडे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा विनायक राऊत यांच्या नावाची घोषणा झाली आहे. रायगडमधून अनंत गीते यांना तिकीट दिलं गेलंय. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकरांना संधी आहे. चंद्रहार पाटील यांचं नाव सांगलीसाठी उद्धव ठाकरेंनी याआधीच घोषित केलं होतं. अगदी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाचा उभा वाद आपण सगळ्यांनी बघितला आणि अखेर चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा ठाकरेंच्या शिवसेनेकडून जी अधिकृत यादी समोर येते त्याच्यामध्ये करण्यात आल्याचं आपण पाहतोय. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांना संधी दिली गेलेली आहे, त्यांना हे तिकीट दिलं गेलंय. हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकरांना उमेदवारी दिली गेली आहे. अगदी काही दिवसापूर्वीच संतोष बांगर आणि नागेश आष्टीकर यांच्यामध्ये जी टीका टिप्पणी झाली त्या संदर्भातलं चित्र सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलं. अखेर आष्टीकरांना ही उमेदवारी जाहीर झालेली आहे. यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून तिकीट दिलं गेलंय. संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली गेलेली आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभेसाठीचे उमेदवार असणार आहेत. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिली गेलेली आहे आणि रायगडमधून अनंत गीते यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून हे लोकसभेसाठीचं तिकीट दिलं गेलंय. या सगळ्या जागांवरच्या नावाची घोषणा सध्या झालेली असली, 17 नावं सध्या आपल्या समोर येत असली तरी आणखी काही घोषणा होणं बाकी आहे. कल्याणसारखी जागा आहे जिथून अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेकडून नेमकं काय चित्र समोर येते हे पाहायचं आहे आपल्याला. चेतन सावंत सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूयात. चेतन, 4 नावं आहेत मुंबईतून घोषित झालेली, ती नावं नेमकी कुठली आणि कशा पद्धतीनं वातावरण पाहायला मिळू शकतं भविष्यात निवडणुकांच्या काळात, कसा नेमका फायदा होऊ शकतो हे उमेदवार दिल्यामुळे महाविकास आघाडीला?
मुंबईतील आपण पाहिलं तर मुंबईत खरं तर 4 जागेंवर ठाकरेंची शिवसेना ही निवडणूक लढवत होती आणि या 4 जागेंपैकी ईशान्य मुंबई असेल, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबई वायव्य अशा या 4 जागा आहेत. या जागेसंदर्भात जर आपण पाहिलं तर ईशान्य मुंबईत संजय दीना पाटील असतील. संजय दीना पाटील हे ईशान्य मुंबईचे उमेदवार आहे. यापूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून ईशान्य मुंबईतून निवडणूक लढवली होती आणि संजय दीना पाटील यांचा जे ईशान्य मुंबईतील शिवाजी आणि मानखुर्द हा जो प्रभाग आहे या प्रभागात त्यांचं मोठ्या प्रमाणात वर्चस्व आहे आणि या विभागातील जे मतदान आहे ते यापूर्वी युतीला कधीही भेटलं नव्हतं आणि याचाच फायदा संजय दीना पाटील यांना होण्याची शक्यता वर्तवली जात होती. काही वर्षापूर्वीच संजय दीना पाटील यांनी राष्ट्रवादीतून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता आणि आता संजय दीना पाटील हे ठाकरेंच्या शिवसेनेचे ईशान्य मुंबईतील उमेदवार आहेत आणि त्यांच्या समोर भाजपचे मिहीर कोटे जे आहे, जे विद्यमान आमदार आहेत, त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नक्कीच ईशान्य मुंबईतील निवडणूक आहे ही काटेकी टक्कर सारखी असणार आहे. मात्र कुठेतरी मिहीर कोटेचा यांचं पारडं थोडंसं जड देखील असणार आहे, कारण की बहुतेक भाग जो आहे ईशान्य मुंबईतील हा गुजराती भाग आहे. गुजराती समाज असतील, राजस्थानी असतील, जैन असतील, मारवाडी असतील, ही जी मतं आहेत ही आतापर्यंत भाजपच्याच वाटेला आलेली आहेत. त्यामुळे कुठेतरी त्यांचं एक पारडं आहे ते जड आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर दक्षिण मुंबईचा जर आपण विचार केला तर दक्षिण मुंबईची उमेदवारी आहे ही विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना देण्यात आली आहे. अरविंद सावंत यांचे हे तिसरं टर्म आहे. यापूर्वी देखील दोनदा अरविंद सावंत हे दक्षिण मुंबईतून खासदार म्हणून निवडून आले होते आणि ही तिसरी टर्म आहे. यापूर्वी त्यांची लढत होती ही थेट काँग्रेसची होती, मिलिंद देवरा यांच्याशी होती. दोन्ही वेळा त्यांनी मिलिंद देवरा यांना चितपट केलं होतं. मात्र आता या निवडणुकीमध्ये राजकीय परिस्थिती बदललेली आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन ठाकरेंच्या शिवसेना असेल, शिंदेची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शरद पवार गट असेल किंवा अजित पवार गट असेल, असे एकाच पक्षाचे दोन दोन पक्ष झालेले आहेत. त्यामुळे राजकीय गणित बदललेली आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे नेमकं इकडे आता भाजपकडून कोणता उमेदवार देण्यात येणार आहे किंवा ठाकरेंच्या शिवसेनेसोबत शिंदेच्या शिवसेनेचा उमेदवार देणार आहे का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण आपण पाहिलं असेल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं देखील नाव चर्चेत आहे दक्षिण मुंबईसाठी. त्यामुळे अरविंद सावंत यांच्यासोबत यांच्या विरोधात भाजपकडून कोण उमेदवार देणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. परंतु लालबाग परेलचा जो विभाग पाहिला आपण, लालबाग परेल माझगाव या विभागात सर्वसामान्य जनता राहते आणि ती पण कोकणी जनता आहे. त्यामुळे या सर्व जनतेचं ठाकरेंच्या शिवसेनेची एक नाळ जोडलेली आहे आणि याचा फायदा आहे हा आतापर्यंत अरविंद सावंत यांना होत आलेला आहे. त्यामुळे अरविंद सावंत यांच्या विजयाचे चान्सेस जास्त असल्याचं आपल्याला एकंदरीत या सर्व चित्रामध्ये दिसत आहे. त्यानंतर पाहिलं आपण तर मुंबई वायव्याची जी जागा ही अमोल कीर्तीकर यांना देण्यात आली आहे. यापूर्वी इकडे विद्यमान खासदार हे गजानन कीर्तीकर हे होते, मात्र आता ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेले आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत आणि तिकडनं अजून देखील उमेदवारी जाहीर झाली नसली तरी देखील अमोल कीर्तीकर यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र अमोल कीर्तीकरांच्या अडचणीत वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अमोल कीर्तीकरांना आजच खिचडी घोटाळा प्रकारे ईडीचं समन्स बजावण्यात आलं आहे आणि त्यांना आज ईडीनी हजर राहण्याचं देखील सांगितलं आहे. त्यामुळे अमोल कीर्तीकर या ईडीच्या समन्सला, या चौकशीला कसे सामोरे जातात हे महत्त्वाचं आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर असं धक्कातंत्र वापरणं किंवा दबावतंत्र वापरणं कितपत योग्य असा प्रश्न देखील ठाकरेंच्या शिवसेनेकडून विचारला जात आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ईडीकडून समन्स बजावला जात आहे. त्यामुळे खरं तर एकंदरीत या मतदारसंघामध्ये एक मिश्र अशी प्रतिक्रिया येताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
चेतन, या सगळ्यामध्ये इंटरेस्टिंग नाव हे दक्षिण मध्य मुंबईमधनं अनिल देसाई यांचं पुढे येत आहे. ज्या जागेवरनं इतके दिवस महाविकास आघाडीमध्ये खल सुरू होता त्या जागेवरती आता ठाकरेंच्या शिवसेनेने उमेदवार जाहीर केलाय. ही जागा काँग्रेसला हवी होती.
नक्कीच खरं तर दक्षिण मध्य मुंबईची जागा आपण पाहिली तर या जागेवर विद्यमान खासदार राहुल शेवाळे होते आणि राहुल शेवाळे यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळे येणाऱ्या काळात ही निवडणूक काटेकी टक्कर असेलच, कारण की या निवडणुकीत दोन्ही शिवसेनेचे उमेदवार असणार, एक तर ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार असेल तर दुसरा उमेदवार हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा असणार आहे आणि त्यामुळे ही जी लढत आहे ही लढत पाहण्यासारखी आहे. मात्र सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे, हा जो मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबईचा, या मतदारसंघात धारावीसारखा विभाग येतो आणि ह्या विभागातून आपण पाहिलं असेल काँग्रेसचं बऱ्याचदा वर्चस्व आहे. यापूर्वी देखील एकनाथ गायकवाड हे या मतदारसंघाचे खासदार होते आणि एकनाथ गायकवाड नंतर आता वर्षा गायकवाड ह्या त्या लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक होत्या. मात्र ही जागा आहे ही ठाकरेंच्या शिवसेनेला देण्यात आल्याने आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस कितपत मदत आहे ही ठाकरेंच्या शिवसेनेला करते आहे आणि या जागेवर महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून प्रकाश आंबेडकर काय निर्णय घेतात हे देखील महत्त्वाचं आहे, कारण का मोठ्या प्रमाणात वंचितचे जे मतदार आहेत ते याच दक्षिण मध्य मुंबईत लोकसभा मतदारसंघात आहे आणि याच मतदारसंघामध्ये कशा प्रकारे प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीला मदत करतात या सर्व गणितांमध्येच खरं तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय असेल. मात्र सध्या जी टक्कर पाहायला भेटणार आहे ती म्हणजे राहुल शेवाळे विरोधात अनिल देसाई अशी ही टक्कर पाहायला मिळणार आहे.
बरोबर. चेतन, यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे काँग्रेस 2 जागांसाठी मुंबईमध्ये आग्रही होती. आता ठाकरेंनी 4 जागांवरती उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्यामुळे या 2 जागांचं काय? इथे काँग्रेसला काही संधी किंवा काँग्रेसला या जागा सुटण्याची काही शक्यता?
नक्कीच यातील दोन ज्या जागा आहेत त्यापैकी एका जागेवर काँग्रेसचे उमेदवार असतील तर दुसऱ्या जागेवर अद्यापही निर्णय झालेला नाही आहे. उत्तर मुंबईची जी जागा आहे या जागेचा अजूनही उमेदवाराचा शोध आहे महाविकास आघाडीला. ही जागा कदाचित ठाकरेंच्या शिवसेनेला जाऊ शकते. मात्र जिथे जे महाविकास आघाडीचं सूत्र आहे या निवडणुकीचं की समोर जो उमेदवार आहे या उमेदवाराला टक्कर देईल असा उमेदवार दिला जाईल, मग तो कोणत्याही पक्षाचा असेल. या अनुषंगाने पाहिलं तर तिन्ही पक्षापैकी कोणत्याही एका पक्षाला ही उत्तर मुंबईची जागा दिली जाईल आणि हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे की नेमकं उत्तर मुंबईची जागा कोणाला दिली जाणार आहे आणि ज्या उरलेल्या या दोन्ही जागा आहेत या जागा नेमक्या कोणाला, कारण का आपण पाहिलं असेल तर उत्तर पश्चिम या जागेवर देखील विनोद घोसाळकरांचं नाव चालू होतं, त्यांच्या सुनेचं तेजस्विनी घोसाळकरांचं देखील नाव चालू होतं. मात्र त्यांच्या देखील अद्याप त्या जागेची देखील अद्यापही घोषणा केलेली नाही आहे.
उत्तर मुंबईमध्ये
आणि त्याच जागेवर केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना ही उमेदवारी भाजपकडनं देण्यात आली आहे. त्यामुळे पियुष गोयल यांना टक्कर देणारा तगडा उमेदवार हे महाविकास आघाडीकडून शोधण्यात येत आहे.
बरोबर, त्यामुळे आता उत्तर मुंबई हिची जागा ही काँग्रेससाठी सुटणार का हे आपल्याला बघायचं आहे, कारण उत्तर मध्य मुंबई ही काँग्रेसला मिळणार आहे आता याच्यावरनं स्पष्ट होताना दिसतंय. आज मुंबईमधल्या 4 मतदारसंघामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. आणखी 2 मतदारसंघ मुंबईमधले पेंडिंग आहेत. याशिवाय 17 उमेदवार आज ठाकरेंच्या शिवसेनेकडनं जाहीर करण्यात.